सोन्याळ तालुका जत, जिल्हा सांगली येथील नूतन शिक्षकांचा ग्रामपंचायतीचे वतीने जंगी सत्कार. सोन्याळ तालुका जत व परिसरातील वाड्या वस्त्यावरील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड आणि मराठी शाळेतील नव्याने हजर झालेल्या शिक्षकांचा ग्रामपंचायतच्या वतीने जंगी सत्कार करण्यात आला. सोन्याळ येथे नवीन शिक्षक व विनंती बदलीने हजर झालेले अनेक शिक्षक यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी स्नेहा बनसोडे, गारळेवाडी नंबर 1, नितीन लेंडवे, सोन्याळ मराठी, सिद्धण्णा बिराजदार, सोन्याळ कन्नड, सिद्धराम केसगोंड, सोन्याळ कन्नड, कुमार विठ्ठल चौगले, सोन्याळ कन्नड, संदीप काटे, नदाफ वस्ती सोन्याळ, रफिक नदाफ, निंबर्गी वस्ती सोन्याळ, प्रतिभा काराजनगी, विवेकानंद वस्ती सोन्याळ, अनिल हिटनळी, मुचंडी वस्ती सोन्याळ, बळीराम पवार, बिराजदार वस्ती सोन्याळ यांच्यासह विविध मान्यवरांचेही गुलाब फूल देऊन सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सोनाळगावचे लोकनियुक्त सरपंच बसवराज तेली, ग्रामविकास अधिकारी YD Chikdule, तंटामुक्ती अध्यक्ष विठ्ठल बिराजदार, माजी सरपंच कल्लाप्पा शिंगे, माजी उपसरपंच चिदानंद तेली, माजी उपसरपंच सौ सुमन कांबळे, ग्रामपंचायत सदस्य विजयकुमार बगली, नितीन शिंदे, रफिक नदाफ, सैफन नदाफ, अयाज नदाफ, मराठी शाळेचे मुख्याध्यापक मठपती यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायतीकडून शाळेला पाण्याचे फिल्टर बसवण्यात आले. यावेळी काही शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. सरपंच बसवराज तेली यांनी मार्गदर्शन केले. सिद्धण्णा बिराजदार व कुमार चौगले यांनी सूत्रसंचालनानंतर आभार रफिक नदाफ यांनी मानले. यावेळी सरपंच बसवराज तेली यांनी सर्व शिक्षक वेळेत उपस्थित राहून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीसाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न करावेत असे आवाहन त्यांनी सर्व शिक्षकांना केले. यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.